आपण पाहत आहात Janshakti news 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून येऊन टीका, राजीनामा देण्याचे आव्हान. काँग्रेसच्या पाठिंब्यावर बेळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणूक जिंकून आता काँग्रेसवर टीका करणाऱ्या जोल्ले यांनी पदाचा राजीनामा देऊन पुन्हा जनतेसमोर जावे असे आव्हान माजी नगराध्यक्ष विलास गाडीवड्डर यांनी पत्रकार परिषदेत दिले. निपाणीतील महालक्ष्मी यात्रा व महाशिवरात्री उत्सव काळामध्ये शहरातील रस्ते, प्रकाश व्यवस्था व मूलभूत सुविधांची दुरवस्था असल्याची टीका त्यांनी केली. गोकाक येथील लक्ष्मी यात्रेनिमित्त रमेश जारकीहोळी यांनी 40 कोटींचा निधी आणून विकास साधल्याचे नमूद करत निपाणीसाठीही किमान 4 कोटींचा निधी आणण्याची मागणी त्यांनी केली. घरकुल योजनेबाबत 2052 लाभार्थ्यांना मंजुरी मिळूनही काम रखडल्याचा आरोप करत 2 BHK घरांचे आश्वासन देऊन दिशाभूल केल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या 8 वर्षांपासून 1400 लाभार्थ्यांकडून प्रत्येकी 61,000 रुपये घेतल्याबाबत स्पष्टीकरण द्यावे अशी मागणीही त्यांनी केली. काँग्रेसच्या मतांवर निवडून आलेल्यांना पक्षावर टीका करण्याचा नैतिक अधिकार नसल्याचे स्पष्ट करत निपाणी मतदारसंघात ठोस विकास कामे झाली नसल्याचा आरोप गाडीवड्डर यांनी केलाय.
बेळगाव जिल्ह्यानंतर निपाणी हा मोठा शहर असून गेल्या 15 दिवसापासून निपाणीमध्ये महालक्ष्मीची यात्रा आणि आज महाशिवरात्रीची सांगता म्हणजे महाशिवरात्रीची पण यात्रा. हे मंदिर जीर्णोद्धारानंतर, महालक्ष्मीच्या मंदिर जीर्णोद्धारानंतर पहिली यात्रा निपाणीत पार पडली आणि निपाणी आणि निपाणी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने ग्रामदेवतेचा यात्रा करण्यास आले होते. मी गोकाकचे आमदार सन्माननीय रमेश अण्णा जारकीहोळी यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे की भाजप पक्षात असून देखील गोकाकच्या लक्ष्मी यात्रेच्या निमित्तानं शहरामध्ये गल्लीबोळामध्ये रस्ते डांबरीकरण व नूतन निर्माण करण्याचं काम राज्य सरकारकडून 40 कोटी रुपये आणून काम केले. आणि आम्ही स्वतःला बेळगाव जिल्ह्यामध्ये मोठं म्हणत बसलोय फक्त. आणि आमच्या निपाणीचे आमदार 40 नसताना किमान 4 कोटी रुपये तरी त्या निमित्तानं आणून काम करायला पाहिजे होत्या. मग शहरात प्रमुख रस्ते तरी किमान गल्लीबोळात नसू देत, गोकाकमध्ये गल्लीबोळा झाले, पण आमच्या अशोकनगरमध्ये म्हणजे महालक्ष्मीच्या मंदिरापासून चिकोडी रोडला जाणारा रस्ता अशोकनगर पनवना डॉक्टरपासून त्या ठिकाणी इतके खड्डे आहेत, जाताना रस्ता शोधावा लागतोय. मंगळवारपेठ कॉर्नरपासून ते हरिनगर पीबी रोड, जुना पीबी रोड मंगळवार पेठ, आणि या ठिकाणी दोन खंदे समर्थक संकट रोज घेऊन फिरणारे असतात, त्यांची घरं आहेत तिथं, ते तेवढं देखील करता आलं नाही. हे निष्क्रियतेचं खरं त्यांनी स्वरूप आहे त्यांचं. निपाणीमध्ये यात्रेपूर्वी त्यांनी अधिकाऱ्यांची बैठक घेतली की लक्ष्मीची यात्रा आहे आणि तुम्ही स्वच्छता, पाणी, ह्या त्या हे सगळं पुरवायला पाहिजे. अहो ते तुमच्या आमदारांचं काम नव्हतंच, ते नगरपालिकेच्या आयुक्ताचं काम आहे ते. ज्या गावामध्ये यात्रा किंवा काही संमेलन किंवा काही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणचं प्रशासन तिथं सगळ्या सुविधा पुरवणं हे काम त्या अधिकाऱ्यांचं असतंय. त्याला आमदार बैठक घेऊन सांगण्याची काय गरज होती? बरं, सांगितले ते सांगितलं, पण यांनी सांगून अधिकारी ऐकणार नाहीत म्हटल्यानंतर ऐकले नाहीत बहुतेक मला वाटते. मग खासदारांनी पण येऊन बैठक घेतली आणि त्यांनी तेच सांगितलं. वास्तविक आमदार आणि खासदार दोघांनी मिळून हे निपाणी ग्रामदैवतेचं काम आहे. दोघांच्याही फंडातून असू देत किंवा राज्य सरकारकडून असू देत, थोडंसं काम केलं असतं तर लोकांना होय बाबा हे कामाची माणसं आहेत म्हणून कळालं असतं. उलट ऐन यात्रेमध्ये अशोकनगर भाग अंधारात होता, अकोळ रोड अंधारात होता आणि गाव आमचं, गावची लोक स्वागत करायला पाहिजे होते भाविकांचं, तर यांनी बाहेरून येऊन आमचं स्वागत करायला. एक बाप गावातल्या एखाद्या माणसाला पण तिथं बोर्ड लावायला जागा ठेवायला नाही. लक्ष्मीचं मूर्ती लहान आणि ह्यांच्या फोटो मात्र मोठे मोठे, म्हणजे देवाचं भाविकांचं स्वागत करायला तर काय तुम्ही तुमचं पोस्टर दाखवतो बाहेर होता, काय म्हणायचं याला? हा झाला एक भाग. दुसरं असं आहे की निपाणी नगरीमध्ये मी ज्या वेळेला नगराध्यक्ष होतो, आमचे सहकारी सगळे टीम होती. सुनील पाटील आमचं माझ्याबरोबर त्यावेळी उपनगराध्यक्ष होतं, आज त्यांच्याबरोबर आहे, त्यांना माहीत आहे सुनील पाटलांना देखील की निपाणीमध्ये 1812 + 240 ही घरकुल योजना मंजूर करत असताना आम्ही आमदारांना 4 पत्र लिहिलं होतं, तुम्ही बैठक घ्या म्हणून नगरपालिकेत, पण त्यांनी बैठक घेण्याचं धाडस दाखवलं नव्हतं. म्हणून आम्ही सगळ्या नगरसेवकांनी निपाणी जनतेला ज्यांना घर नाही त्यांना नगरपालिकेत येण्याचं आवाहन केलं आणि बाजूच्या नगरपालिकेच्या पार्किंग शेडमध्ये त्या ठिकाणी आश्रय समितीच्या सदस्यांच्या समेत आम्ही बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आमदार निष्क्रिय असतील तर तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, तुम्ही करा म्हणून सगळ्या जनतेने आणि नगरसेवकांनी आणि आश्रय कमिटीने त्यावेळेला मला त्यावेळेला पुढाकार दिला.
त्यानंतर निपाणी शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये 1 ते 31 वार्डामध्ये नगरपालिकेची सर्व टीम घेऊन वार्ड वाईज घरोघरी जाऊन ज्यांनी भाड्याने राहतात त्यांची नावं असं घेऊन आम्ही आलो आणि त्याची एकूण लिस्ट 2407 झाली. 2407 लोकांना निपाणीमध्ये घराची आवश्यकता आहे आणि ती यादी तयार करण्यात आली. पण राज्य सरकारच्या सूचनेनुसार आधार कार्ड लिंक होणं हे गरजेचं होतं. मग त्यामध्ये त्यावेळेला आधीच 240 लोकांचं लिंक झालेलं होतं. ते झाल्यानंतर 1812 असं एकूण 2052 लोकांचं आधार लिंक त्या ठिकाणी झालं. आणि ते प्रस्ताव तत्कालीन मंत्री त्यावेळेला नगरविकास नाही मंत्री होते, जिल्हा पालकमंत्री होते रमेश अण्णा जारकीहोळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी सांगितलं की निपाणीची योजना गोरगरिबांच्यासाठी अतिशय चांगली आहे आणि ती तुम्ही ताबडतोब त्याला मंजुरी द्या. मग त्यांनी आम्हाला हे प्रस्ताव मी त्याच्या अगोदरच पाठवला होता. मार्च 2018ला ही जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याला मंजुरी दिली. आम्ही नगरपालिकेतून प्रस्ताव पाठवला, जिल्हाधिकाऱ्यांनी मंजुरी दिली आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने ह्याला 27/12/2018ला याला मंजुरी दिली. आणि त्याचे डॉक्युमेंटरी माझ्याकडे आहेत सगळे, मी काही खोटं बोलत नाही. आणि त्यावेळेला आमदारांनी काय पत्र दिले आहेत की ही जे घरं लिस्ट निपाणी नगरपालिकेने पाठवलेले आहे, माझ्या कुठल्याही निदर्शनास न येता ही लिस्ट आलेली आहे आणि ह्याला माझं तक्रार आहे, हे जे काही काम चालू आहे ह्याला त्यांनी तक्रार दिलेली आहे. तक्रारीची कॉपी तुम्हाला दाखवतो.
यातच होतं का? मी हे नंतर मागून घेतलेलं आहे. ते नाही त्यांचं, या RTI पण नाही त्यांचं, यातच आहे. 24/5/2018ला म्हणजे ज्यावेळेला प्रस्तावाला यांनी तक्रार दिली होती तरी पण आम्ही ते मंजुरी त्याला आणली. ही तक्रारीची प्रत बघा, कुणाला लास्ट पॅरा वाचत असलं तरी तेवढंच कळतंय कन्नड हो तरी
वाचा की.
हो लास्ट पॅरा होतं ना बरोबर. 5/2018 हे झालं, म्हणजे तक्रार दिलेली होती तरी त्याला आम्ही मंजुरी आणली आणि मंजुरी मिळवली. मंजुरी मिळवल्यानंतर योजना मंजूर झाली की तोपर्यंत माझा नगराध्यक्षाचा कार्यकाल संपला. मग नगराध्यक्षाचा कार्यकाल संपला आणि निवडणुका झाल्या. निवडणुकीनंतर काम थांबलं. काम थांबल्यानंतर आम्ही नगरसेवकांनी नगरपालिकेच्या दारात आंदोलन केलं आश्रय बेनिफिशरीना घेऊन. मग ती टीम येऊन त्या ठिकाणी कामाला सुरुवात करायचं काम त्या ठिकाणी केलं. मग नगरपालिकेच्या नगराध्यक्ष निवडणुका झाल्या. मग त्यामध्ये जयवंत भाटले वगैरे नगराध्यक्ष झाले. त्यावेळेला नगरपालिकेच्या समोर हे एक बोर्ड लावलेला होता, नगरपालिकेच्या चौका चौकात बी लावलेला होता. ह्याच्यामध्ये त्यांनी लोकांना आवाहन केलंय की 1 BHK आणि 2 BHK बोले तसा चाले म्हणून म्हणणारा नेता किंवा नेत्या 2 BHK कुठं मंजूर आहे त्यांनी सांगावंच.
1 BHK याला मंजुरी आहे. G+2 हे म्हणजे ground floor, first floor, second floor असं आहे. ह्यांनी लोकांच्या दिशाभूल करून, बरं तुम्ही त्यावेळेला मंत्री होत्या, नुसता आमदार नव्हत्या, मंत्री होत्या आणि अण्णासाहेब जोल्ले हे खासदार होते. मंत्रिपदावर गोपनीय शपथ घेतली जाते लोकांना फसवण्याचे नाही म्हणून, किंवा निस्वार्थपणे काम करतो म्हणून शपथ असते. पण ह्या ठिकाणी सरळ सरळ खोटं बोलून लोकांचे आणि आपल्याच भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून पैसे भरून घेतलेले आहेत आणि आज त्यांना 2 BHK आज तागायत 2 BHK सोडा 1 BHK मिळालेलं नाही. 2018ला ही योजना मंजूर होऊन आलेली, आज 8 वर्ष पूर्ण करते. 8 वर्षामध्ये ह्यांना आम्ही मंजूर केलेलं काम मंत्रिपदावर असताना, आमदार असताना सगळं पूर्ण करून घेता आलं नाही. आणि उलट ह्यांनी ते होऊ नये, ह्याच्याकड ते होऊ नये म्हणूनच आतापर्यंतच्या दबावापोटी एवढे आज घरं ती तयार झालेली आहे. ह्यांनी जर करायचं मनात आणलं असतं तर ते त्याच वेळा झालं असतं. ह्यांच्या शाळेचे संस्था वगैरे काय असं 8-8 वर्ष पेंडिंग राहतात काय? म्हणजे ह्यांनी ते कराय नकोच होतं, पण आज ते आमच्या दबावाखाली पूर्ण झालेले आहेत. आणि आता ह्यांनी म्हणतात की आम्ही केलोय, पण माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी जर हे केलं असेल कागदपत्रासह कुठेही कुठल्याही चौकामध्ये त्यांनी यावं, तिथं त्यांनी आणि मी बोलावं. नसेल तर ह्यांना ह्याच्यातली काहीही माहिती नव्हती. प्लॉट किती आहेत, किती लोकांना देऊ शकतो हे काहीही माहीत नव्हतं. माझ्याकडे 8 जानेवारी 2018चं व्हिडिओ आहे, त्यामध्ये खुद आमदारांनी मान्य केलेलं आहे की यातलं मला कुठलंही माहीत नाही. 265 प्लॉट फक्त आहेत आणि लिहून दिलेले सह्या पण आहेत माझ्या. मला गावभर व्हिडिओ दाखवावा लागेल, मग चौका चौकामध्ये हे व्हिडिओ दाखवावा लागेल सत्य मग बाहेर आणण्यासाठी. तर फुकटच्या कामाचं श्रेय घेण्यापेक्षा काम करू दे असं माझं मत आहे. राहिली गोष्ट दुसरी की आता काँग्रेस सरकारवर त्यांची टीका टिप्पणी आहे. काय म्हणणं आहे त्यांचं की काँग्रेस सरकार 1000 दिवसाच्या 1000 समस्या, कोणत्या समस्या आहेत सांगू देत ना. एक दुसरी गोष्ट, आश्रयमध्ये अनेक घ्या, मी सांगतो, हे जराच राहू दे. 8 वर्ष लोकांनी पैसे भरून वाट बघायची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. जर त्यांनी दामदुपटीला जर ते पैसे ठेवलं असतं तर आज ते डबल झालं असतं. म्हणजे लोकांनी त्यावेळेला कर्ज काढून, काही लोकांनी स्वतःजवळचं दागिने घाण ठेवून या सगळ्या गोष्टी करून त्यांनी पैसे त्या ठिकाणी भरणा केलेले आहेत. किती? 2052 पैकी 1400 लोकांनी पैसे भरले आहेत. आज दाम दुप्पट म्हणजे 61,000चं त्यांचं 1,20,000 झालं असतं का नाही? सरकारी नियमा बँकेप्रमाणे 9 वर्षाला डबल आहे.
किती भरल्यात 1400 लोकांनी? किती मी किती पर हेड किती भरल्यात?
1400 लोकांनी भरले,
61,000.
30,000 भरल्यात काय?
61,000. हो,
61.
61.
हां, 4 हप्ते दिले होते आम्ही त्यांना, 61,000 4 हप्त्यात तुम्ही भरा म्हणून.
14 दुणे
61,000 भरलेले 1400 लोक आहेत. आज त्या लोकांचं, गरिबांचं पैसा दाम दुप्पट झालं असतं की नाही? हे एक भाग आहे. दुसरा भाग की आता परत येतो येतो की काँग्रेस सरकारचं निपाणीमध्ये काम करायला पाहिजे होता, केला नाही, तुम्ही निष्क्रिय आहे, हे निपाणीकरांना जग जाहीर आहे. मला आज त्यांना विचारायचं आहे की जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही काँग्रेसवाल्यांच्या जीवावरच निवडणूक जिंकला आहे. मग जिल्ह्याचे पालकमंत्री असू देत किंवा लोकल काँग्रेस लीडर्स असू देत किंवा आमचं जिल्हा बँकेचे अध्यक्ष, सॉरी, चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे असू देत, ह्या सगळ्यांच्या मदतीनं तुम्ही त्या काँग्रेसच्या जीवावर तुम्ही ती निवडणूक जिंकून आणि काँग्रेसच्या सदस्यांच्या पाठिंबा घेऊनच तुम्ही जिल्हा बँकेचा अध्यक्ष झालाय. काँग्रेस सरकार जर भ्रष्टाचारी वाटत असेल, काँग्रेस सरकार बरोबर नाही वाटत असेल तर तुम्ही त्या पदाचा राजीनामा द्या. मग काँग्रेसचा टेकू तुम्ही घेऊन का तुम्ही राजकारण करता? नगरपालिकेमध्ये ज्या वेळेला आम्ही त्यांना सपोर्ट केलो, सपोर्ट जरी त्यांना केलं असलं तर काम आम्ही आमच्या कार्यकर्त्यांचं, आमच्या हिताचं आम्ही त्यावेळेला त्या ठिकाणी म्हणजे निपाणी सर जे काही काम करता येते वार्डातलं विकास करायचं काम आम्ही केलं. आणि ज्या दिवशी नगरपालिकेचं मुदत संपली त्या दिवशी त्यांचा आमचा त्या ठिकाणी संपलेला आहे.
राज्य सरकार भ्रष्टाचारी आहे म्हणतात, मग भ्रष्टाचाऱ्यांच्या सपोर्टवर तुम्ही ते करू नका ना. दुसरी गोष्ट, राज्य सरकारने रयत लोकांच्यावर अन्याय केलाय म्हणतात. खुद अण्णासाहेब जोल्ले शेतकऱ्यांना कर्ज दिलं तर बँक घाट्यात येते म्हणतात, मग काय व्यापाऱ्यांना कर्ज द्यायचं आहे? बँक आहे शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांना मदत केलं पाहिजे. आणि स्वतःची चूक केल्यानंतर माफी मागताय म्हणजे तुम्ही चुकलाय हे सिद्ध आहे हो. तुम्हाला माफी मागायची वेळ आली म्हणजे तुम्ही चुकलाय. आणि वेगवेगळ्या विषय ते तेवढ्या एकदम खोलात नको. काँग्रेसवाले पण त्यांनी खरं म्हणजे त्यांनी आता पदं घेऊन मिरवणारे लोक गप बसलेत. पद काँग्रेसचे पदाधिकारी गप बसलेत, बाकीच्या गोष्टी त्यांनी बोलू देत. पण मला आणखीन एक सांगायचं आहे की महिला बाल कल्याण मंत्री यांनी 500 कोटी महिलांचं थकीत ठेवलंय म्हणून त्यांचा आरोप आहे. थकीत असेल, सरकारकडून पैसा नसल्यामुळे थकीत असेल, पण ह्यापूर्वी दिलेलं पण आहे ना. पण मला असं आव्हान करायचं आहे त्यांना की त्यांनी कुठला अंडी घोटाळा किंवा कुठला भ्रष्टाचार तर केलेला नाही. त्यामुळे तुम्ही स्वतःला पारखा, स्वतः का आहे हे स्वतःमध्ये बघा. दुसऱ्यांना नाव ठेवण्या अगोदर स्वतः आपण कळायला पाहिजे की आपण काय आहोत, आपण किती स्वच्छ आहोत. मग आणखीन भरपूर आहेत असं म्युन्सिपाल्टीच्या विषय वगैरे, ते वेळ आल्यावर आपण त्यांना बोलू. वास्तविक चिंगळे सरांनी बोलायला पाहिजे होतं, काल खासदार आले ते खासदारांनी बोलायला पाहिजे होतं. एक पक्षावर आरोप करून घेतात त्यांनी, मग पक्ष तसा आहे का हे पदाधिकाऱ्यांनी पण चिंतन मंथन केलं पाहिजे. त्यांना रोखठोक तुम्ही उत्तर का दिलं नाही? कुठं तुमचे गळचिपी व्हायलेले आहे?
साठा लोटा.
साठवलोटं तुमचं असू दे, आम्हाला काय देणे घेणे नाही, पण ज्यावेळेला पक्षावर येतंय त्यावेळेला तुम्ही तुमचं तलवार बाहेर काढायला पाहिजे ना. तुमचं काय वैयक्तिक साठवलोटं असलं तर असू दे. अशा तऱ्हेनं पक्षाचं खच्चीकरण व्हायलंय, पक्षाच्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण व्हायलंय.
त्यामुळे आश्रय योजना ही आमचीच आहे, आम्हीच पूर्ण करून घेतलेली आहे. ह्यांनी आपण केल्याचं भासवू नये. तुम्हाला काय नवीन करायचं असेल तर तुमचा हात खुले आहे, गव्हर्नमेंट आहे. आणखीन एक मला म्हणायचं आहे की सरकारकडे पैसा नाही, मग तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये विकास कामं कुठून आणायला आलाय? तुम्ही सरकार शून्य आहे म्हणताय, सरकार विकासात्मक नाही म्हणताय, मग तुमच्या मतदारसंघामध्ये कुठल्या सरकारकडनं पैसा यायला आलाय? तुम्ही रोज एक रस्ता उद्घाटन केलो, तिथं एक गटर उद्घाटन केलो, तिथं आणखीन काय केलो, तुमच्या कृपेने सगळं झालंय. तुमच्या कृपेने म्हणजे गव्हर्नमेंटचा पैसा आहे ना, तो राज्य सरकारने दिलेला पैसा आहे ना. इकडे एकीकडे राज्य सरकारला नाव ठेवायचं आणि त्या सरकारमधनं आणून मतदारसंघात काम करायचं. म्हणावं तेवढं काम केलेलं नाही, पण जेवढं केले ते राज्य सरकारने दिलेली निधी आहे ना. त्यामुळं जोल्लेंनी आरोप करत असताना स्वतः चिंतन मंथन करावं, दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा स्वतः काय आहे ते बघावं. आणि कामच तुम्हाला करायचं असेल तर भरपूर काम होतं. तुम्ही कुठलं भरीव काम निपाणीसाठी केलंय सांगा. तुम्ही आमच्या मतदारसंघाचंच नव्हे, तुम्ही आमच्या मतदारसंघावर तुमचं प्रेमच नाही आहे. तसं असतं तर परवा लक्ष्मीच्या यात्रेत महाशिवरात्रीला तुम्ही निपाणीमध्ये राज्य सरकारकडून किंवा पालकमंत्र्यांचं तुमचं साठलोटा आहे, तुम्ही त्यांना सांगून तर किमान एक थोडं अनुदान आणून तुम्ही रस्ते गटरी रस्ते करायचे होता, तेही केला नाही. साठलोटं हे फक्त स्वतः स्वार्थासाठी आहे, जनतेसाठी नाही. देऊ देत राजीनामा आणि स्वतः लढवून देत आणि मग बोलू देत. जिल्हा बँकेच्या अध्यक्षा राजीनामा देऊ देत आणि मग काँग्रेसवर आरोप करू देत. तोपर्यंत त्यांना काँग्रेसवर आरोप करायचा काही नैतिक अधिकार नाही आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.